एकोणतीस आठ पंचवीस रोजी I I C I C I bank या बँकेसमोरून बचत गटाची रक्कम आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही गुन्ह्यातील फिर्यादी यांनी काढली असता सदरची रक्कम एका लहान मुलाच्या मदतीने आरोपींनी पळवून नेली होती. याबाबतीत अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास अकलूज पोलीस ठाण्याचे तपास पथक आणि एस डी पी ओ सरांचे तपास पथक असं संयुक्त करत होतं. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे तपास पथकाला माहिती मिळाली की सदरचे जे आरोपी आहेत हे आरोपी जे धार्मिक ठिकाण आहेत, धार्मिक ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी रूम भाड्याने घेऊन राहत आहेत. रूम भाड्याने म्हणजे धार्मिक ठिकाणचं यांची मोडस अशी होती की धार्मिक ठिकाणी जे ब निवासस्थान असतं त्या ठिकाणी हे आरोपी राहत होते. आरोपी हे लॉजला किंवा हॉटेलला राहत नव्हते. त्या माहितीच्या आधारे आरोपींचा नांदेड या ठिकाणी शोध घेतला. त्याच पद्धतीने तपास पथका ता तांत्रिक तपासात असं आढळून आलं की सदरचे आरोपी हे मध्य प्रदेशातील आहेत आणि मध्य प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी आरोपीचं आम्हाला नाव समजलं तपास पथकाला. मध्य प्रदेशातील मूळ गावी आरोपीचा शोध घेतला. त्या ठिकाणी तपास पथकाला तिथल्या स्थानिक पोलिसांच्या मदतीची आवश्यकता पडली. सोलापूर ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी राजगड जे आरोपीचं मूळ जिल्हा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करून स्थानिक पोलिसांची मदत उपलब्ध करून घेतली आणि आपल्या तपास पथकांनी प अकलूज पोलीस स्टेशनच्या तपास पथकांनी आणि एस डी पी ओ सरांच्या तपास पथकांनी आरोपीचा शोध घेऊन त्या ठिकाणी ठिकाणावरून जी चोरीस गेलेली रक्कम होती आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही हस्तगत केलेली आहे. पोलीस त्या भागात आलेले आहेत अशी आरोपीला कानकून लागल्यामुळे आरोपी तिथून पसार झालेला आहे. परंतु तो तो फार दिवस आमच्यापासून हे राहणार नाही. त्याचे बाकीचे डिटेल्स आमच्याकडे आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपीला पकडू.
पाठीमागच्या एक महिन्यापासून अकलूज तपास पथकाने अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, यापूर्वी अकलूज एस टी स्टँडवरून चोरीस गेलेले दहा तोळे सोने जे आहे ते आमच्या तपास पथकांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये रिकव्हर केले होते आणि त्या गुन्ह्यातील आरोपींनाही अटक केली होती. तसंच जबरी चोरीच्या गुन्ह्यातील फरारी आरोपी सचिन जगताप नावाचा आरोपी होता. हा बरेच दिवस पोलिसांना सापडत नव्हता. याच्या पाठीमागे स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर हे प्रयत्न करत होती. हा सचिन जगताप जो आहे, ह्या सचिन जगतापलाही आमच्या तपास पथकाने अटक केली आणि जवळजवळ आमच्याकडच्या अकलूज पोलीस ठाण्याकडच्या तो चार गुन्ह्यात पाहिजे होता आणि इतर पोलीस ठाणे जसं आपल्या बाजूस असणारा इंदापूर पोलीस ठाणे आणि इतर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यात त्याची आवश्यकता आहे. संबंधित पोलीस ठाणे हे सचिन जगताप यास ट्रान्सफर करून घेतात. त्याच पद्धतीने काल आम्ही आपल्या अकलूज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जे मोटरसायकल चोरीचं प्रमाण आहे वाढलं होतं, त्या आम्ही त्यातील आरोपीला निष्पन्न करून तीन मोटरसायकल आम्ही रिकव्हर केलेले आहेत. आमच्या अकलूज पोलीस स्टेशन स्टेशनच्या हद्दीतील मोटरसायकल चोरीचे गुन्हे, त्याचप्रमाणे आपल्या बाजूस असणारा धाराशिव धाराशिव शहरामध्ये मोटरसायकलची चोरी झाली होती, त्या गुन्ह्यातील आरोपीला आम्ही अटक केलेला आहे. आपण पाठीमागच्या काही दिवसापासून अकलूज पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचं सर्व कार्य अतिशय उत्कृष्ट चाललेलं आहे. ज्या अनडिटेक्ट गुन्हे आहेत, काही अनडिटेक्ट गुन्हे आम्ही फोकस केलेले आहेत, त्या बाबतीत लवकरच आपल्याला पॉझिटिव्ह बातमी मिळेल, त्याच्यावरतीही आमचं काम चालू आहे. या संपूर्ण कालची जी कारवाई झालेली आहे, आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये जे आपण रिकव्हर केलेले आहेत, यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुल कुलकर्णी सर आणि अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक यालावरकर सर आणि आपले अकलूज उपविभागाचे D Y S P Walke sir यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आहे. आपली संपूर्ण टीम मध्य प्रदेश या ठिकाणी असताना या संपूर्ण टीमला वारंवार फोनवरून मार्गदर्शन करण्याचं काम कॉन्फरन्स कॉलद्वारे स्वतः पोलीस अधीक्षक सर कुलकर्णी सर करत असल्यामुळे आपल्या टीमचं मॉरल एकदम हाय होतं आणि आम्हाला खात्री होती की हा गुन्हा आम्ही दुसऱ्या जरी राज्यातला जरी असला तरी आम्ही तो शंभर टक्के डिटेक्ट करू. धन्यवाद.
काय घडलं होतं तपासात, म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर काय?
अ, माझं नाव मी मनीषा रवींद्र गवळी. मी सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्रमध्ये अंतर्गत अ, सहयोगिनी म्हणून काम करत कार्यरत आहे तिथं. ना त्या दिवशी काय झालं, अध्यक्ष म्हणजे आरोही स्वयंसहायता महिला जग बचत गटाच्या आदल्या दिवशी म्हणजे सहाय्य घालून पैसे त्यांचे जमा झालते ना त्या. हां, मग दुसऱ्या दिवशी बँकेत ते साहेब बोलवतात, अध्यक्ष सचिवांना कॅश काढायला बोलवतात बँकेत ना. मग अध्यक्ष सचिवांनी कॅश ही काढली, मी त्यांच्याबरोबर होते ना, त्यांच्यापाशी बॅग नसल्यामुळे त्यांनी काय म्हणलं, मॅडम आम्ही म्हणजे कॅश काढली, अध्यक्ष सचिवाने आम्ही वाटप करायला लगेच जातो ना. त्यांनी कॅश केली, मला मॅडम आमच्यापाशी बॅग नाही आहे, तुमच्यापाशी कॅश ठेवा म्हणून. त्यांनी मग माझ्यापाशी कॅश दिली ना ठेवायला.
किती होती कॅश?
कॅश दहा लाख रुपये होते.
दहा लाख.
हो, दहा लाख रुपये कॅश होते. मग ठेवले मी पण. मग म्हणजे बँकेतनं कॅश घेतली, अध्यक्षाच्या पुढे रिक्षाने गेले ना, मी पाठीमागनं माझ्या मिस्टरांना डबाही देऊन मी आणि I C I बँकेच्या एका गटात स्टेटमेंट काढायचं होतं मला. स्टेटमेंट काढायला मी बँकेत गेले. बँकेत गेले, माझं स्टेटमेंट हे काढलं, मी बाहेर आले तर माझ्या गाडीचं लॉकच खराब झालं. कारण चालू गाडीमध्ये ह्याच्या आधी दोन दिवस गाडी नीट करून मी आणली होती ना, त्यावेळेस काय प्रॉब्लेम बंद पडायची असते तर माझी मग येताना चा चालू नसते ना गाडी झाली. त्याच्यामध्ये गाडी चालू होणार, चावीमध्ये कसलीच मध्ये लॉकला म्हणजे चावीच आतमध्ये जाणार. म्हणून मी आधी मिस्टरांना फोन केला, म्हणलं असं असं माझ्या गाडीचंही झालं आहे म्हणलं, तुम्ही मला या नाही तर दुसरी तर गाडी द्या, नाही तर ह्याला गाडीला काय झालं आहे बघा म्हणून सांगितलं मी. मी तो एक पंधरा वीस मिनटं लागले मिस्टरांना यायला, मी तोपर्यंत गाडीवर बसून होते. म्हणजे तिथनं कुठं गेली पण नाही तिथं, म्हणजे पाऊस पाऊस पडलेला ना सकाळी, खड्डाही होता, त्याच्यामुळे मी पाण्याच्या डबक्यातनं वर आलीच नाही, ते पाण्यातच उभा होते. त्यानंतर मिस्टरही आले, त्यांनी मला दुसरी गाडी दिली पण. पण त्याच्या आधी काय झालं, बँकेत माझ्या वाटतं हे वॉच ठेवून होते माझ्यापाशी, मला एवढं काही जाणवलंच नाही की म्हणजे कोणतर आपल्या लक्ष ठेवतं, एवढी मोठी रक्कम आहे माझी, मग असं काही जाणवलंच नाही, कारण मी सारखं बँकेत येणं जाणं असतं ना. त्यांनी माझ्या मिस्टरांनी गाडी पण म्हणजे रोडला गाडी लावली, ते म्हणले तुम्ही गाडी दिली तुझी तू जा हे करून. मी माझी बंद पडलेली गाडीवरती बॅग उचलली आणि त्या गाडीवरती ठेवली बॅग. पण मी असं म्हणजे मिस्टरांना थोडंसं मी बोलाय असं पाठीमागं वळून फक्त बघितलं की गाडी कसं काय बंद पडली म्हणून मी त्यांना विचारायला गेले, तर तोपर्यंत एक लहान मुलगा म्हणजे दहा अकराशे दहा अकरा वर्षाचा मुलगा असेल, त्यांनी बॅग उचलून तो घेऊन गेला तो. म्हणजे आम्हाला जाणवलंच नाही. आम्ही परत प पाठीमागं एक दो एक मिनटाचाच कालावधी होता त्याच्यामध्ये, जास्त पण नाही की वेळ जास्त वेळ झाला बॅग उचलली तो नाही, लगेचच मी मागं बसतो त्यांनी बॅग उचलून गेला. आम्हाला पाठीमागनं एक दोन ओरडले, म्हणजे मला रस्त्यावर स्टँडसमोर कसं झाले लोकं पण जास्त होते ना, त्यांनी वर मॅडमची बॅग नेली, बॅगमध्ये काय होतं का, पोरगं बॅग घेऊन गेलं. म्हणलं अहो सर त्याच्यामध्ये दहा लाख कॅश होती म्हणलं, अहो गटाचं वाटप करायला मी घेऊन आलते म्हणलं.
हो.
त्यांनी घेऊन गेले. मग एवढं म्हणजे दहा गटांचं, कारण ते पैसा आपला पण होता ना हो, दहा महिलांचा पैसा होता तो. आद्य सचिवाने आपल्याला दिला होता, त्यांच्याकडे पेशन होते म्हणून ठेवायला दिला होता ना हो माझा. त्याच्यामुळे एकदम एवढा धक्का बसला आणि ते कॅश होते म्हणून ते फक्त त्या दोघांनाच माहीत होतं, बाकी तिथल्या कुणाच माहीत नव्हतं. मिस्टरांना पण मला माहीत नव्हतं की तुझ्या बॅग एवढी एवढी कॅश आहे, मी त्यांना पण होतं सांगितलं ना. त्याच्यामुळे लय मोठा धक्का, म्हणजे असं म्हणजे काय काय समजलंच नाही.
ही घटना किती दिवसापूर्वीची?
हां, शुक्रवारी दुपारनं झाली, एकोणतीस तारखेला झाली दुपारी, नाही एक ते दीडच्या दरम्यान झालेली होती.
एकोणतीस.
आपण पोलीस स्टेशनला हे ज्यावेळेस दाखल केलं त्यावेळेस पोलिसांनी किती दिवसामध्ये याचा तडा लावला?
हां हां पोलिसांनी आधी तर एवढं मी धक्का होता मला, त्याच्यामध्ये कळलंच नाही की काय करावं काय नाही. तिथले एक दोन मला म्हणले मॅडम तुम्ही आधी पोलीस स्टेशनला जावा, कारण मी सिद्धनाथपर्यंत गाडीवर गेलते ना दुकानापर्यंत, तिथं ट्रॉफिक जाम झाल्यामुळे तिथले एक दोन म्हणले मॅडम तुम्ही आधी पोलीस स्टेशनला जावा तक्रार द्या म्हणलं. मग मी तर पोलीस स्टेशनला आले, हे तर असं असं झालं म्हणून त्यांनी पण तक्रार दिली. साहेबांनी आम्हाला सांगितलंच की पोलीस हां कधी त्यांनी लगेच ऑप्शन घेतलं, कुठं गेली कुठं नाही, त्यांनी लगेचच हे करायला लावलं पोलिसांनी. म्हणजे एवढं त्यांनी सहकार्य, त्यांनी सांगितलं मॅडम तुम्ही टेन्शन घेऊच नका, आम्ही शंभर टक्के तुमचे कॅश.